पूर्ण मळा कसा भरलाय बघा, किती सारं पाणी आहे. एवढा पवडा मोठा पूर मी नाही बघितला आतापर्यंत. फुल सगळं पॅक झालंय, त्याच्यामुळे पुढे जाणं कठीण आहे. लय झोत आहे पाणी, लय भिजा नको जास्त. इथून पण पाऊस केवढा जोरात पडतोय बघा, केवढा तुम्हाला दिसत असेल, ते समोरचं काय दिसतच नाही. ह्या तर एकदम एका चिपकला पाणी. Good morning, good morning, good morning, सुप्रभात मंडळी. थोडासा पाऊस मंदावला आहे पण थांबला नाही आहे, कारण कंटिन्यू गेले दोन दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे काय आलं आहे, आमच्या नदीला आला आहे पूर आणि त्याच्यामुळे ह्या पुराचं पाणी आसपासच्या गावांमध्ये परिसरामध्ये घुसलं आहे, अक्षरशः घुसलं आहे आणि ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. पहिले तर आपल्या गावापासून सुरुवात करूया. आमच्याकडे पाणी भरलं आहे, कारण काल रात्री दोन तीनच्या दरम्यान खूप सारं मोठं पाणी इथे आलं होतं. त्यासोबतच आसपासचं गाव आहे, म्हणजे जसं बांदिवडा असेल, कावा असेल, आमच्या मसुऱ्याचा जो रोड आहे तिकडे, नंतर गडगेऱ्यामध्ये पूर्ण मळ्यामध्ये तुफानी पाणी भरलं आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमधून. सो व्हिडिओ पूर्ण बघा. पहिलं आपल्या डांगमड्यामध्ये किती पाणी भरलं ते बघू आणि मग जाता आता बांदिवडे वगैरे असं मसुरा वगैरे बघत बघत जाऊ. पण पुढचे दोन तीन दिवस अतिवृष्टी होणार आहे, त्याच्यामुळे रेड अलर्ट sindhudurg ला दिलेला आहे. त्याच्यामुळे गरज असेल तरच बाहेर पडा. आता आपण चाललो आहे फिरत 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 जाऊ आसपासच्या गावांमध्ये, जरा बघूया किती पाणी पाणी भरलं आहे, काय परिस्थिती आहे, सगळं काही बघायला मिळणार आहे. पण तुम्ही गरज असेल तरच घरातून बाहेर पडा, कारण पाणी कधीही वाढू शकतं. आमच्याकडे रात्री होतं, आता गायब झालं आहे कारण सुकती लागली असेल. जर पुन्हा पाणी चढलं, पाऊस जो थांबला नाही तर अजून पूर येण्याची शक्यता आहे. सो बघूया कसं काय होतं ते. आसपासच्या गावांमध्ये पण जायचं आहे, सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे, पूर्ण मसुरा गाव. चला व्हिडिओची सुरुवात करूया. पटापट कोण नवीन आला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. फिरायला आहे, थोडं भिजायचं पण आहे, मजा येईल. चला खाली आलो आहे. पाणी एवढंसं रस्त्यावरती नाही आहे, पण काल इथपर्यंत तरी भरलेलं वरती. हा साफसफाई मोहीम. हे बघा, इथून दिसू शकतं पाण्याची प्रेशर कसा होता. सगळी झाडं बघा खाली बसलीत. आता पाणी नाही, आता पाणी कमी झालं आहे ना. इथे भरपूर होतं पाणी, त्याच्यावरून वाहत होतं. हे बघा, दिसते तुम्हाला गेजर वगैरे लागले. हे बघा, तरी मळ्यात अजून पाणी आहे. ह्याच्यावरून पूर्ण पाणी रात्री वाहत होतं. ए टाकी कोणाची वाहून नेली रे? मळ्यात अजून पाणी आहे, पूर्णपणे भरले. इथून बघा कसं दिसतंय सगळं. हे बघा, पूर्ण मळ्यामध्ये पाणी.
तुडुंब भरलं आहे. हा काय सुंदर व्ह्यू आहे ना. देवळाकडे जाऊया आणि मग पुढे असे मसुऱ्यात जाऊया. देवळाकडे आलो आता आपण. देवळाच्या समोर बघूया काय दृश्य आहेत ते. कोणाचं रे कसलं या करता बघ. काल पाणी बघितलेलं किती होतं रे?
काल इतकं सकाळी रात्री वाढलेलं.
रात्री वाढलेला भरपूर होता.
रस्तो रस्त्याबरोबर पाणी होता.
हां हो वरती पूर्ण पूर्ण तुझ्याकडे असा ह्याच्याकडे बरा आहे आहे होता ना.
तुका एक फुटेज पाठवेल मी. असा एक फोटो तुका पाठवेल.
कसला भरला बघा.
सकाळी सांगितलं पण प्रॉपर नाही.
हां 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 काल काल होता, आता माहिती ना. आता आपण पुढे जाऊया, बघूया काय काय ते. आणि मसुऱ्यामध्ये किंवा आसपासच्या परिसरात जिकडे जिकडे जायला मिळेल तिकडे तिकडे आपण जाऊन बघूया. इकडे पाणी होतं काल वाढलेलं. आपल्याकडे काही जास्त पाणी नसतं, कारण नदी फुटली तरच पाणी येतं वरती, नाही तर नाही. चला बघूया. आता आपण उभे आहोत आपल्या गावचा फेमस स्पॉट मसुरे बांदिवडे पुलावरती. आणि ते बघू शकता नदी किती भरली आहे, तुडुंब भरून वाहते आणि साईडला पण ती तिथून तिथून पाणी बाहेर निघालं आहे, तिथून तिथून पाणी गावाच्या दिशेने वळलं आहे. हे बघा सगळ्या शेतात वगैरे पाणी गेलं या साईडने, सगळं लाल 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 पाणी आहे. किती भरली बघा नदी. त्या साईडने पण फुटली आहे आणि ह्या साईडने पण फुटली आहे आणि असं सगळीकडे दृश्य आहे. हे बघा इथून बघू शकता तर तुम्ही, जोराचा पाऊस सुरू आहे. बघा ते बघा तिकडे कसं पाणी नदी फुटली आणि आतमध्ये गेलंय बघा. आणि एवढं पाणी फुटलंय म्हणजे विचार करा तिकडे ह्या साईडला वगैरे किंवा त्या साईडला काव्यात वगैरे किती पाणी असेल. त्या साईडला जायलाच मिळणार नाही छोट्या पुलापर्यंत. चला बघूया पुढे. आता आपण बांदिवडी पुलाच्या पुढे आलोय आणि हा रस्ता आचरायला वगैरे या साईडला पालेवाडे बांदिवडे याला जातो. तर आता काय झालंय, सगळं पूर्णपणे पॅक झालंय, कारण तिकडूनच नदी फुटली आहे आमची, त्यामुळे सगळं पाणी जे आहे ते येऊन पूर्ण शेतामध्ये भरलंय आणि पूर्ण रस्ता बंद आहे. सगळ्या सगळं जाम आहे बघा. त्या साईडला पण जाऊ शकत आणि त्या साईडला पण जाऊ शकत आणि पाऊस एवढा जोरदार आहे ना, हा हालत पूर्ण सगळं पॅक आहे बघा. आणि तिकडच्या सगळ्या लोकांनी बऱ्याचशा गाड्या आणून इकडे लावल्यात, सगळ्या टू व्हीलर वगैरे आहेत ना ते इकडे पार्क केल्यात त्या दुकानाच्या इथे. सगळं झालंय, सगळी नदीच वाटते बघा, भरलंय सगळं.
तुफानी पाऊस आहे, तुफानी. पूर्ण मळा कसा भरलाय बघा, रस्त्यावरून पाणी वाहत आहे सगळ्या सगळ्या बांधुड्यामध्ये जायलाच नको इकडे आतमध्ये या साईडला, तर सगळीकडे पाणी भरलंय. हम्म किती सारं पाणी आहे. एवढा पवडा मोठा पूर मी नाही बघितला आतापर्यंत. यावेळी तर खूप जास्त पाणी आलंय, खूपच जास्त. चारही बाजूला पाणीच पाणी. बांदिवड्यात तर सगळीकडे पाणीच पाणी आहे. हे बघा भरलंय सगळं आणि पाऊस पण वाढतोय. हे काय सगळीकडे पाणीच आहे, पूर्ण पॅक आहे सगळं. काल वर होता पाणी रात्री,
सगळा बुडाला.
हा पुरा सगळा बुडालेला. <laughs> तिथूनच पाणी सुरू झालं. पुलापर्यंत काय पोचणार आपण? मला वाटलं त्या छोट्या भगवानगडच्या पुलापर्यंत असेल पाणी, इथे तर पूर्ण पॅक झालंय सगळं. हे बघा, लोक घरातून बाहेरच नाही पडत आहेत, पूर्ण रस्ता पाण्याने भरलाय. हे बघा भिंतींना लागलंय पाणी बघा. इथे गणपती शाळा आहे इथे. काल होता पाणी जास्त होता, वरती लागलेला. गणपतींची बनवतात तिथे बघा, सगळीकडे पाणीच पाणी. जागा बदलतात त्याची, गुरं पण घेऊन चाललेत दुसरीकडे. बांध टोकळवाडीच्या दिशेने आपण जात होतो, पण इथे रस्ता आपला पाण्याने रोखलेला आहे. आणि हा बघा, हा हा ह्याची तर अलगच आहे. हा काय रे, <laughs> मस्त डुबकत डुबकत येतोय. तिकडे तर रस्त्याला पूर्ण पाणी पाणी लागलंय, पूर्णपणे गेलंय बघा. घरांमध्ये इथे गिरण होती, तिथे पण पाणी आहे. हे बघा इथे एवढं पाणी आहे, मग विचार करा पुढे जेव्हा आपण जाणार आहोत ना तिकडे किती पाणी असेल. आणि मला माहिती नाही एवढ्या पावसात तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही. फुल पॅक आहे सगळं, पाणीच पाणी. हे बघा या साईडला भरपूर पाणी आणि बाहेर मोठीच्या मोठीच होत आहे, त्याच्यामुळे आपण काय पुढे जायचे रिस्क घेणार नाही. आपल्याला अजून ठिकाणी भरपूर ठिकाणी जायचं आहे. सो इकडे आहे टोकळवाडीला जायचा, तो पण रस्ता बंद आहे, कारण ते मोठ्याच्या मोठं प्रेशरने पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे त्या साईडला जाणं शक्य नाही. आणि या साईडला आहे टोकळ उचलाटवाडी या बघ या गल्लीमध्ये. सो इकडे पण पाणी जास्त आहेत, आजोबा येत आहेत बघा. फुल सगळं पॅक झालं आहे, त्याच्यामुळे पुढे जाणं कठीण आहे, लईच होत आहे. पावसामुळे मसुऱ्या बाजारपेठेत देखील पब्लिक आपल्याला दिसत नाही आहे, सगळं शांत शांत आहे. दुकानं पण थोडीफार बंद आहेत. एसट्या पण इथल्या ज्या वस्तीला होत्या त्या पण गेल्या नाहीत, किंवा तिथे एक एस टी उभी आहे. आपल्याला इकडे पुढे जायचं आहे पाणी बघायला. काव्यात जाणाऱ्या रस्त्यावर पण थोडंफार पाणी आपल्याला दिसतंय. अजून काव्यातली काय परिस्थिती आहे माहिती नाही, अजून आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही, पण थोडं वाटेवरती पाणी आहे. इकडे तर भरलंय भरपूर पाणी. हे बघा तिकडे ते सगळं सामान आपलं घेऊन जात आहेत मळ्यातलं, आणि थोडंफार सामान होतं ते बोलले काल घेऊन गेलो, उरलेलं ते आता घेऊन जात आहेत. पण इकडे पूर्ण मळ्यात पाणी भरलंय. रे आता मस्त मजा मजा करी होत्या. हा हो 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 गेलो. हा आता आपण काव्यामध्ये आहोत आणि काव्याची जेटी आहे इकडे आणि पाणी आता ओसरलं ना काका?
हो ओसरतंय, होते ओसरते हळूहळू
आता ओसरला.
हां, काल पाणी वर होता
आता थोड्या.
हो हो घराकडे
हो, रात्री दोन वाजता होतं पाणी वरती.
होय? पूर्ण इथे वरती गेला,
आम्ही दोन वाजता तिकडे गुरं सोडली, त्या गावकऱ्यांच्या घरी नेऊन बांधली.
खळ्यात होता आपल्या सगळ्या.
खड्यात होतात.
होय हो.
हो हो.
बापरे. आणि आता पण एकदम लेवल कटोकट चालला.
आणि आता ही सुकती असा, आता भरती तर परत येतला, परत येतला म्हणजे सांगितलेली ना बा हवामान खात्यान
हां हा ना, बरोबर बरोबर. रेड अलर्ट दिलेला ऑलरेडी.
रेड अलर्ट दिलेला.
हां, पण लेवलमध्ये चालला पाणी. आणि काल जसं बघू शकता हे सगळं वरती पूर्णपणे हां घरांमध्ये पाणी गेलेलं, घरांच्या खळ्यांमध्ये होतं पाणी, तुडुंब भरली आहे.
आता ओसरलं.
इथे बाजूला नदी आहे, नदी फुटली आहे आणि पूर्ण पाणी इथे आलंय. इथे घर आहेत त्या साईडला. हे वाडी कशी आहे का?
गाववाडी.
आवाज येतो ना
हो, गाववाडी
आतमध्ये येऊक नाही मी कधी, म्हणून विचारतो. इकडे पाणी अजून ओसरलंच नाही. ह्या तर एकदम एका चिपकला पाणी. हा ना, भरपूर आहे पाणी. हा ह्या काय घरा घरांका लागला पाय पाणी. समोरच नदी हा, काल तरी जास्त असतं पाणी. इथपर्यंत पाणी लागलेला. त्या बारको काय म्हण, बारक्या बारक्या काय रे पुरी लो.
टाटा कर, टाटा कर. हा.
त्या काकांचं घर आहे इथे आणि इथपर्यंत पाणी लागलेलं म्हणतो पूर्ण.
हो, रात्री इथे पाणी आलं तेव्हा गुरं घेऊन गेलो आम्ही.
हा ते काय हे ओले दिसतो आणि भिंती वगैरे ओले आहेत बघा.
हा.
ह्या हल्लीच बांधकाम केलेला पूर्ण.
हो, म्हणूनच नाही.
काल तर हे मग उतरकत नको ना.
एवढं होतं पाणी रात्री दोन वाजता.
हा ना.
होय होय. तिथे गाडी होती, ती गाडी नेऊन ठेवली तिकडे.
तर आता आपण गडगेरात येऊन पोचलोय आणि इथे बघू शकता किती पाणी मळ्यामध्ये भरले ते, तुडुंब एकदम. आणि ते छोटी मुलं बघा पाण्यात भिजायची मजा घेत आहेत, पुराच्या पाण्यात. पूर्ण पाणी भरलं. हे पाणी लया भिजा नको जास्त. काय काय नावा सांगा तुमची बघूया.
कनिष्का, आर्या, स्वरा, वैष्णवी.
आणि तुझं नाव काय? तुझा? आणि वा वा वा, लहान मुलं मस्त एकदम इथे भिजतायत बघा पाण्यात. आणि तुडुंब पाणी भरलं इकडे, घरात पण पाणी शिरलंय. गडगेरात आहोत आपण आता. मला वाटलं असं फिरून जाता येईल गोल, पण पाणी पूर्ण भरलंय. हा सरळ एक रोड छोटासा आहे जो मळ्यात जातो पुढे.
तू माका ढकल.
हा चला, हे पुढे नको जाऊ. किती पाणी होतं का? भरलं तरी भरपूर.
काल नाही होता, काल नाही होत रात्री.
रात्रीला वरती गेलाय, वरती गेला काय?
हो. हो, इतके नाही, इथपर्यंत
एवढंच होतं ना मजा तुमची पावसात ना.
काय आमचं आमचा कमी झालो.
खाडं झालं. हा ना, <laughs> पण लहान मुलांची मजा की नाही.
लहान मुलांची मजा काय.
अजय जोरदार पाऊस. <laughs> आता आपण गडगेरामध्ये होतो. वरती आहे आपला गड आहे आणि त्याला घेरा आहे म्हणून याला वाडीला नाव गडगेरा. आता इथून आता आपण पुढे पुढे जाऊया. तर आपण आता जिथे आहोत ना तो आहे मसुऱ्यातून malvan ला जाणारा रोड, कांदळगाव वांगणेवाडीला जाणारा रोड. आणि इथे बघू शकता पूर्ण सगळं पॅक झालं आहे. आणि नेहमी आपण व्हिडिओमध्ये बघतो तेवढं पाणी नसतं. गेल्या वर्षी पण एवढं नाही आलं होतं, पण यावर्षी जोरदार भरलं आहे. हे बघा पूर्ण रस्ता बंद, किती पाणी वाढलंय बघा. सगळी पूर्ण नदी भरली आहे बघा. नदी फुटल्यामुळे सगळं पाणी शेतात वगैरे शिरलंय. इकडे सगळी शेती काय, त्या साईडला रमाई नदी, या साईडला गड नदी. आणि ते केवढं प्रेशर आहे बघा पाण्याला. पाणी जास्त नाही वाहत आहे, पण प्रेशर आहे, तुफानी पाणी. आ, पूर्ण रस्ता पॅक आहे. मला वाटलं पुढे पाणी कमी असेल, पण पूर्ण रस्ता पॅक आहे. पुढे त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर असतं पाण्याला. पूर्ण मळा, वाहतूक बिहतूक सगळं बंद आहे. गाड्याच्या गाड्या थांबल्यात. किती पाणी आहे. आणि पाऊस आहे ना, पाऊस पाऊस थांबतच नाही आहे. कंटिन्यू कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू. दोन ते तीन दिवस सतत न थांबता पाऊस पडतोय, न थांबता. हा पॅक झालंय सगळं, पाणीच पाणी.
हे घर आहे, या घराच्या ना अंगणात पूर्ण पाणीच पाणी झालंय. हे बघा, आता इथे कोण राहत नाहीये, पण पूर्ण सगळं भरलंय बघा. हे बघा, इथे तर जरा जरा रस्ता दिसतोय तर आहे, पण इथे खूप स्पीडमध्ये पाणी वाहत आहे इकडून तिकडे, खूप जास्त स्पीड आहे याला. इथून पण पाऊस केवढा जोरात पडतोय बघा, केवढा तुम्हाला दिसत असेल, ते समोरचा काय दिसतच नाही, एवढा जोरात पाऊस पडतोय. पाणी वाढायच्या आत मला इथून निघायला पाहिजे, नाहीतर मी इथे अडकून बसेल. पुढचा पूर्ण रस्ता म्हणजे इकडे मागवण्या साईडला वगैरे सगळीकडे पाणी भरलेलं आहे. या साईडला देहूवाडा असेल, बागायत वगैरे असेल, त्या साईडला सगळीकडे पाणी भरलं आहे. तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, नाहीतर ती दृश्य मी तुम्हाला दाखवली असती, कारण हाच रस्ता जातो, बाकी दुसरा रस्ता नाही आहे. हा डेंजर आहे सगळं. आणि आता जोराचा पाऊस आला एकदम एकदम जोरात. मगाशी प्रेशर कमी होता, आता प्रेशर खूप जोराचा आहे. लाटा दिसतायत काय केवढ्या येतात. बरं झालं लवकर आलो. बघून ना भीती तर वाटते, पाऊस थांबला नाही तर अजून पाणी वाढू शकतं. आता मी ज्या स्पॉटवरती उभा आहे तो आमचा किल्ला आहे आणि इथून बघू शकता तर तुम्हाला दिसेल की काय दृश्य आहे तिकडचे, पूर्ण सगळं भरलं आहे. हे बघा, तिकडे पाणीच पाणी आहे. इकडून ह्या साईडला गेल्यावर malvan, ह्या साईडला गेल्यावरती आंगणेवाडी, इकडे आमचं डागमडा मसुरे, ती आहे गड नदी मधून वाहते ती, ह्या साईडला बांदिवडा वगैरे, तर सगळीकडे पाणीच पाणी तुम्हाला दिसेल. पूर्ण मळ्यामध्ये पाणी आहे, सगळं काही एकदम भरून पॅक झालेलं आहे. हे बघा. तर मित्र, आता वेळ आहे आपला व्हिडिओ संपवायची, कारण आता खूप सारं आपण भटकंती केली, बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं आहे. जर गरज असेल तरच बाहेर पडा, कारण पुढचे चोवीस तास अठ्ठेचाळीस तास देखील रेड अलर्ट दिला आहे sindhudurg मध्ये. तर घरीच राहा, काळजी घ्या, खूप इम्पॉर्टंट असेल तरच बाहेर जा. आमच्याकडे खूप सारं पाणी भरलं आहे, सगळेजण घरीच आहेत. जसं की तुम्हाला दाखवलं की बाजारपेठमध्ये पण दुकानं थोडी बंद आहेत आणि आसपासच्या परिसरांमध्ये वाहतूक पण लेकिन ठप्प आहे. तर वाहतुकीचं काय बघायलाच नको, रस्त्यावरती पाणी आहे, वस्तीच्या गाड्या अजून इथेच आहेत, त्या अजून काही रिटर्न गेल्या नाहीत. सो खूप सारा पाऊस, अजून पण जोरदार पाऊस सुरू आहे. विचार करा, मी रेनकोट घालून छत्री यूज करतोय आणि पाणी तुडुंब भरलंय सगळीकडे. बघा, हा पूर्ण मळा असतो, इथे पाणी नसतं, पण आता सगळीकडे भरलंय, कारण दोन्ही नद्या, रमाई नद्या आणि गड नदी जी आहे ही पूर्णपणे भरून वाहते.
त्याच्यामुळे सांगता येत नाही. सो नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. जेवढं शक्य होत असेल तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आसपासचा परिसर जेवढं मला पॉसिबल झाला, जिथे मला जाणं शक्य झालं ते सगळं दाखवलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पावसाने हाहाकार मचवलेला आहे सगळीकडे. सो नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा बाय. सर्वांनी काळजी, भेटू लवकरच. चला.